श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक वेळ अक्कलकोटास गिरीपुरी भारती या पंथातील तीन गोसावी अंगाने पुष्ट, बोलण्यात धीट, काही संस्कृत शिकलेले असे तिघेजण आले. स्वामी समर्थांना दुरून पाहून नमस्कार वगैरे काही न करता विश्वनाथ श्रीपाद भट यांस विचारू लागले, हे स्वामी कोठील कोण हंस की परमहंस? संन्यासी असून पलंग गाद्या गिरद्या आहेत, यांचा दंड कोठे आहे? हा मार्ग कोणत्या शास्त्रात प्रतिपादन केला आहे? कोणत्या शास्त्राचे याला प्रमाण आहे? असे उद्धट शब्दांनी विचारू लागले. श्रीपाद भट म्हणाले, तुम्ही स्वामींपुढे चला आणि त्यांनाच विचारा, म्हणजे तुम्हास समजेल. असे ऐकून ते तिघे गोसावी समर्थांच्या पुढे गेले. तो जीभ जड होऊन तिघांचीही वाचा बंद झाली. एकालाही बोलता येईना. मग काय विचारता, अंजन पडले की डोळे उघडलेच, पडदा काढला की आतील वस्तू दिसलीच. त्याप्रमाणे वाचा बंद होताच विद्यारूपी डोळ्यांवरील अंधारी एकदम नाहीशी होऊन दिव्यदृष्टीने सद्गुरुनाथांना पाहू लागले. घळाघळा रडू लागले. लोटांगणे घालण्यास सुरुवात केली. अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. लोक म्हणू लागले, बुवाजी पुरे आता नमस्कार. ते कुठे थांबतात, त्यांचे सारखे नमस्कार चालूच होते. गर्वहत झालेले पाहून श्री गुरुराज कळवळले. त्यांनी त्या तिघांनाही पुढे बोलावून जिभा बाहेर काढण्यास सांगितल्या. तेथील थोडे भस्म घेऊन जिभेवर टाकले. जिभेवर भस्म पडताच मुकत्व जाऊन पूर्ववाणी प्राप्त झाली आणि त्यांनी स्तुतीला प्रारंभ केला. काय हो आम्ही उन्मत्त, विंचवाला विष असते थोडे पण नांगीवर, त्याप्रमाणे आम्ही किंचित विद्येचा अभिमान घेऊन कित्येक लोकांना धिक्कारले असतील. कशाकरता? तर आपली प्रतिष्ठा होण्याकरता. ही देहबुद्धी राक्षसी नव्हे काय? याने अधोगतीला आम्ही खास गेलो असतो. पण कोठील कोणत्या जन्मातील पुण्याई उदयास आली, त्या योगाने महत्पुरुषांच्या दर्शनाबरोबर गर्वरूपी पाप नाहीसे होऊन विवेकरूपी प्रकाश आमच्या हृदयात एकदम पडला. जसा त्रैलोक्यात काळोख असता सूर्याचा उदय होताच अंधाराचे अगदी नाव नाहीसे होऊन जिकडे तिकडे प्रकाशच प्रकाश होऊन जातो, त्याप्रमाणे आमची आज स्थिती झाली. ती काय वर्णन करावी. चारी वाणी कुंठित होतील. जन्माचे सार्थक झाले. धन्य धन्य हे श्री गुरुराज, धन्य धन्य हे देवाधिदेव, आनंदरूप करुणासागरा, अनाथनाथा, दिनोद्वारा, भक्तवत्सल्या, धन्य धन्य तुझी अगम्य लीला वेदशास्त्रादिकांना अगम्य आहे. आता आमची पुढे काय वाट? आमचे हित कसे होईल? आम्ही या अविद्येपासून कसे मुक्त होऊ? आम्हाला ईश्वरनिष्ठा कशी प्राप्त होईल? असा त्यांनी श्री स्वामी समर्थांना अनन्यभावाने प्रश्न केला. तेव्हा जगद्गुरू महाराज म्हणाले, संतांच्या भाषणावर विश्वास ठेवा, संतांना शरण जा, गर्व अगदी टाकून द्या.
भजन पूजन नामस्मरण करीत जा. यदृच्छेने मिळेल त्यास संतुष्ट असा. भूतमात्री आत्मा आहे, करिता कोणत्याही भूताला पीडा काया वाचा मनाने त्रास देऊ नका. माझ्या ठिकाणी प्रेम ठेवा. करता करिता सर्व ईश्वर आहे अशी भावना ठेवा. भक्तीचा आश्रय करा. याप्रमाणे उपासना सिद्ध झाली म्हणजे तुम्ही कृतकार्य व्हाल. जा आता, असे महाराजांनी सांगितले. तेव्हा ते तिघे म्हणाले, आता आम्हास कोठे जाण्यास सांगता? आपल्या चरणांपाशीच सेवेला ठेवा. आता हे चरण सोडावेसे वाटत नाही. या चरणतेजापुढे तीर्थक्षेत्रे देव किंवा साधू यांची प्रतिष्ठा नाही, कारण ती तीर्थक्षेत्रे किंवा देवता तत्काळ फळ देत नाहीत. पण या चरणांचे दर्शन होताच सर्व प्रकारचे मानसिक दोष जाऊन शुद्ध झालो आहोत. आता जशी आज आमची स्थिती आहे तशीच उत्तरोत्तर वाढत जाऊन आपल्या चरणांची अखंड भक्ती घडावी व अद्वैत प्रेम आमच्या हृदयात भरून राहावे, हेच मागणे आहे. आपल्या चरणांचा विसर कोणत्याही जन्मात पडू नये अशी अनेक प्रकारे प्रार्थना करून ते दंडप्राय भूमीवर पडले. पुष्कळ वेळ तसेच होते. मग सेवेकरांनी त्यांना उठवले. श्री गुरुरायांनीही त्यांना प्रसाद दिला. तो प्रसाद त्यांनी मोठ्या श्रद्धेने तेथेच भक्षण केला. महाराजांच्या सेवेकरता तेथेच राहिले. महाराज समाधिस्थ होईपर्यंत ते अक्कलकोटी होते. श्री गुरु समाधिस्थ झाल्यावर तीर्थे करण्याकरता ते तिघेही निघून गेले. यावरून असे दिसते की कोणी कितीही दुर्गुणी असला तरी तात्काळ श्री गुरुदत्तांचे चरणसानिध्य पुरे झाले की तो मुक्त झालाच म्हणून समजावे. अग्नीचे आणि काष्ठाचे सानिध्य झाले पुरे की ते अग्निरूप झाले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, इंधनी अग्नी उद्दीपे आणि इंधने हे भाष हरपे. असे अक्कलकोट स्वामी निवासी श्री सद्गुरू दयाघनांनी कित्येकांना उद्धारले असतील कोण जाणे. अशी श्री स्वामी समर्थांची उदार लीला होती. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर LIKE, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.